मुंबईतल्या वांद्रे पूर्व स्थानकातून अन्य ठिकाणी प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी, मुंबईकरांसाठी एक दिलासाजनक बाब म्हणजे मुंबईतल्या वांद्रे रेल्वे स्थानक पूर्व इथून अन्य ठिकाणी मार्गक्रमण करण्यासाठी एक स्कायवॉक आहे तो आता बांधण्यात आलेला आहे. आणि हा स्कायवॉक अन्य मुंबईकरांसाठी सुद्धा आणि रोज जो कर्मचारी वर्ग या भागातून प्रवास करतो त्यांच्यासाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त असा ठरणार आहे. कारण दोन हजार आठ आणि नऊ सालात हा स्कायवॉक बांधलेला होता, मात्र सुरक्षिततेच्या कारणास्तव हा स्कायवॉक पाडण्यात आलेला होता आणि त्यानंतर मात्र या स्कायवॉकचं जे काम आहे ते मोठ्या प्रमाणावरती रखडलेलं होतं. तिथले जे नागरिक आहेत, स्थानिक असतील किंवा इतर कर्मचारी वर्ग असेल, त्यांनासुद्धा मोठ्या प्रमाणावरती ह्या सगळ्याचा त्रास होत होता. कारण खालचं जर आपण ट्रॅफिक बघितलं तर वांद्रे स्थानक पूर्व इथून बाहेर जाताना जे खाली ट्रॅफिक असायचं त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना, पादचाऱ्यांना तिथून ये जा करणं हे अत्यंत कठीण असायचं. त्यामुळे आता ह्या स्कायवॉकमुळे कुठेतरी एक दिलासा जो आहे तो आता नागरिकांना मिळणार आहे. कारण हा जो स्कायवॉक असणार आहे तो तब्बल सहाशे ऐंशी मीटरपर्यंतचा हा स्कायवॉक आहे आणि सुरक्षिततेची काळजी म्हणजेच चौदा सी सी टी व्ही जे आहेत ते ह्या संपूर्ण स्कायवॉक परिसरामध्ये या स्कायवॉकवरती असणार आहेत. चार जिने आणि दोन स्वयंचलित जिने जे आहेत ते सुद्धा यामध्ये असणार आहेत. त्यामुळे वृद्ध असतील किंवा शाळकरी विद्यार्थी असतील त्यांना सुद्धा हा स्कायवॉक अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारी रोजी पालकमंत्री मुंबई उपनगरचे आशिष शेलार यांच्या हस्ते या स्कायवॉकचं लोकार्पण झालेलं होतं. त्यावेळी स्थानिक आमदार वरुण सरदेसाई हे सुद्धा त्यावेळी तिथं उपस्थित होते. त्याचसोबत मुंबई महानगरपालिकेचे अन्य अधिकारी सुद्धा उपस्थित होते. गुरुवारी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी सुद्धा या स्कायवॉकची पाहणी केलेली होती. अनेक वर्षानंतर रखडलेला हा स्कायवॉकचा जो मुद्दा आहे किंवा जो हा स्कायवॉक आहे तो पुन्हा एकदा मुंबईकरांसाठी पूर्णपणे खुला झालेला आहे आणि या स्कायवॉकवरून आता वांद्रे पूर्व या स्थानकातून थेट कलानगरचा जो महामार्ग असेल किंवा जो रस्ता असेल तिथंसुद्धा हा जोडला जाणार आहे. त्याचसोबत म्हाडा असेल, एस आर ए असेल, त्याचसोबत हायकोर्ट असेल, कलेक्टर ऑफिस असेल, कलानगरसारखे जे भाग आहेत या संपूर्ण भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर दर दिवशी अनेक मुंबईकर किंवा ज्यांची त्या भागात मोठ्या प्रमाणावरती कामं असतात या सगळ्या ऑफिसेसमध्ये या ठिकाणी जाणाऱ्या नागरिकांची, मुंबईकरांची संख्या मोठ्या प्रमाणावरती असते. त्यामुळे या सर्व भागात प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी कुठेतरी हा स्कायवॉक आता एक दिलासा झालेला आहे. मात्र जर आपण एक मुंबईतल्या स्कायवॉक्सची जर परिस्थिती बघितली तर मुंबईत प्रत्येक ठिकाणी अनेक स्कायवॉक आहेत ते बांधलेले आहेत. कोट्यवधी खर्चसुद्धा या स्कायवॉकसाठी झालेला आहे. मात्र ते स्कायवॉक आता अत्यंत वाईट परिस्थितीत आहेत. जे इतर स्कायवॉक आहेत की बघितलं तर बेघर असतील किंवा गर्दुल्ले असतील यांचं बस्तान काही स्कायवॉकवरती आपल्याला पाहायला मिळतं. जे मेन जंक्शनला असतात स्कायवॉक किंवा जे रेल्वे स्थानकाला लागूनच जे स्कायवॉक तयार केलेले असतात या स्कायवॉकवरती मोठ्या प्रमाणावरती बेघर असतील किंवा इतर काही विक्रेते असतील ते ठाण मांडून बसलेले असतात. तर त्याचसोबत गर्दुल्लेसुद्धा मोठ्या प्रमाणावरती असतात. काही ठिकाणी लाईट्सची सुद्धा व्यवस्था नसते. त्यामुळे हा जो स्कायवॉक आहे याची सुद्धा परिस्थिती पुढल्या काही काळात इतर अन्य ह्या स्कायवॉकसारखी होऊ नये हीच अपेक्षा. कारण मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणावरती नागरिक हे रात्री उशिरापर्यंत कामानिमित्त प्रवास करत असतात आणि त्यांचा जो रस्ता आहे किंवा त्यांचा जो प्रवास आहे तो कुठेतरी सोयीस्कर व्हावा म्हणून हे सगळे जे स्कायवॉक असतात किंवा रस्ता ओलांडताना त्यांना काही त्रास होऊ नये यासाठी हे जे सगळे स्कायवॉक असतात ते मोठ्या प्रमाणावरती उपयुक्त त्यांना पडत असतात. मात्र जर मुंबईतल्या इतर स्कायवॉकची जर परिस्थिती आपण पाहिली तर ती अशीच दयनीय आहे. त्यामुळे वांद्रे पूर्व या ठिकाणी हा जो नवीन स्कायवॉक झालेला आहे त्याचीही परिस्थिती अशी होऊ नये यासाठी सुद्धा आता पालिकेनं उपाय करणं किंवा तिथं रोज स्वच्छता कर्मचारी नेमणं किंवा देखभालीसाठी काही माणसं नेमणं, त्याचसोबत बेघरांचं त्या भागात बसतान बसू नये किंवा अन्य गर्दुल्ले त्या भागात बसू नयेत आणि ज्या वापरासाठी हा स्कायवॉक बांधलेला आहे त्याचा तसाच वापर व्हावा हीच एवढी अपेक्षा. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.